नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात मी सुहास धारणे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. देशातील दुष्काळ स्थिती महिना ते दीड महिना कायम राहणार, हवामानशास्त्र विभागाकडून स्पष्ट. अवर्षणग्रस्त भागातल्या शेतकऱ्यांसाठी कल्याणकारी ठरणाऱ्या विधेयकाचा विचार करा, राष्ट्रपतींची संसदेकडे शिफारस. दुष्काळाशी सतत सामना करणाऱ्या मराठवाड्यासाठी लघु, मध्यम आणि दीर्घकालीन योजनांची गरज, एकनाथ खडसे. मन की बात कार्यक्रमाद्वारे पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या आकाशवाणीवरून साधणार देशवासियांशी संवाद. संपूर्ण महाराष्ट्रात अपघात कमी करायला आपली प्राथमिकता असल्याचं नितीन गडकरी यांचं नागपुरात प्रतिपादन. भारताच्या परकीय चलन गंगाजळीनं गाठला नवा उच्चांक. आणि रिओ ऑलिम्पिकसाठी सलमान खान भारतीय क्रीडा चमूचा सदिच्छा दूत. आणि आता सविस्तर वृत्त. देशात सध्या असलेली दुष्काळ स्थिती आणखी महिना ते दीड महिना कायम राहील असं आज भारतीय हवामान विभागानं स्पष्ट केलं. सलग दोन वर्ष शेतकऱ्यांना अपुऱ्या पावसाचा सामना करावा लागत आहे आणि चांगला पाऊस पडणं हाच त्यावरचा तातडीचा तोडगा असल्याचं हवामानशास्त्र विभागाचे संचालक बी पी यादव यांनी आकाशवाणीवरच्या एका कार्यक्रमातून सांगितलं. यंदा नैऋत्य मोसमी पाऊस सरासरीपेक्षा अधिक होईल असा अंदाज असल्याचं यादव म्हणाले. दरम्यान दुष्काळ दुष्काळ सदृश्य स्थिती निपटण्यासाठी केंद्र सरकार सर्वतोपरी प्रयत्न करत असल्याचं केंद्रीय मंत्री प्रकाश जावडेकर यांनी याआधीच स्पष्ट केलं आहे. दुष्काळग्रस्त राज्यांना मदत करायचे निर्देशही केंद्र सरकारनं दिले आहेत. अनेक राज्यात असलेल्या तीव्र दुष्काळाच्या पार्श्वभूमीवर कोरड्या, वाळवंटी आणि आवर्षणग्रस्त भागातल्या शेतकऱ्यांसाठी एका खाजगी सदस्य विधेयकाचा विचार करायची शिफारस राष्ट्रपती प्रणब मुखर्जी यांनी संसदेकडे केली आहे. या भागातल्या शेतकऱ्यांना सुरक्षा उपाययोजनांबरोबरच सुरुवातीला दहा हजार कोटी रुपयांचा कल्याणकारी निधी पुरवणारं हे विधेयक आहे. डिसेंबर दोन हजार चौदामध्ये काँग्रेसचे ज्येष्ठ नेते अहमद पटेल यांनी राज्यसभेत हे विधेयक सादर केलं होतं. हे विधेयक प्रत्यक्षात आलं तर एकात्मिक निधीचाही वापर त्यात होईल. राष्ट्रपतींच्या शिफारशीशिवाय हे विधेयक संसदेत मंजूर केलं जाऊ शकत नाही. राष्ट्रपतींनी शिफारस केल्यामुळे या विधेयकाचा संसदेतला मार्ग आता मोकळा आणि सुकर झाला आहे. कृषीमंत्री राधामोहन सिंग यांनी राज्यसभेच्या महासचिवांना काही दिवसांपूर्वी पत्र लिहून ही माहिती दिली आहे.
दुष्काळाशी सतत सामना करणाऱ्या मराठवाड्यासाठी लघु, मध्यम आणि दीर्घकालीन योजना राबवण्याची गरज आहे, असं प्रतिपादन महसूल मंत्री एकनाथ खडसे यांनी केलं. औरंगाबाद इथल्या आढावा बैठकीनंतर ते आज बातमीदारांशी बोलत होते. दीर्घकालीन योजनेअंतर्गत कोकणातल्या वैतरणा नदीचं पाणी मराठवाड्याकडे वळवणार असल्याची माहिती त्यांनी दिली. परतूर इथल्या निम्न दुधना प्रकल्पाला पंतप्रधान कृषी सिंचन योजनेअंतर्गत चारशे बावन्न कोटी रुपयांचा निधी वितरित करण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. लातूरला निम्न दुधना प्रकल्पातून अतिरिक्त पाणी देण्याचं नियोजन आहे. तसंच नवीन रेल्वे गाडीही पाण्याच्या वाहतुकीसाठी मिळेल असं ते म्हणाले. लातूर शहराला सध्या भीषण पाणी टंचाईचा सामना करावा लागतो आहे. त्यावर मात करण्यासाठी शासनाबरोबरच राजकीय पक्ष आणि अनेक सामाजिक संस्थांबरोबरच संवेदनशील नागरिक पुढे सरसावले आहेत. त्यामुळे जनतेला काही प्रमाणात दिलासा मिळाला आहे.
लातूरसह राज्यातल्या अनेक जिल्ह्यांना सध्या भीषण पाणी टंचाईचा सामना करावा लागत आहे. राज्यातल्या अकरा महत्त्वाच्या धरणांपैकी सात धरणांमधला पाणीसाठा संपल्याचं जलसंपदा विभागाच्या आकडेवारीवरून दिसून आलं आहे. दरम्यान पाणी टंचाईवर मात करण्यासाठी जलसंपदा विभागाकडून राज्यात विविध ठिकाणी चार हजार तीनशे पासष्ट टँकरद्वारे पाणी पुरवठा केला जात आहे. सर्वाधिक टंचाई असलेल्या लातूरला आतापर्यंत रेल्वेनं लाखो लिटर पाणी पुरवण्यात आलं आहे. लातूर महापालिकेच्या वतीनं सत्तर टँकरद्वारे दर आठवड्याला केल्या जाणाऱ्या पाणी पुरवठ्यात प्रत्येक घराला फक्त एक वेळ हे दोनशे लिटर पाणी मिळतं. या परिस्थितीचं गांभीर्य लक्षात घेऊन लातूरातल्या राजकीय पक्ष आणि सामाजिक संस्था पुढे सरसावल्या आहेत. शिवसेनेच्या वतीनं सध्या दहा टँकर्सच्या माध्यमातून पाणी पुरवठा केला जात आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांनी वेगवेगळ्या भागात गरजेनुसार पाणी द्यायची व्यवस्था केली आहे. विलासराव देशमुख फाउंडेशननंही विविध प्रभागात पासष्ट टँकरनं पाण्याची व्यवस्था केली आहे. जनतेला पिण्यासाठी शुद्ध पाण्याचा पुरवठा व्हावा यासाठी श्री मारवाडी राजस्थान शिक्षण संस्था, राजस्थानी महिला मंडळासह विविध मंडळांनी पुढाकार घेतला आहे. अत्यंत माफक दरात म्हणजे दहा रुपयाला एक जार असं पाणी उपलब्ध केलं जात आहे. लातूरला पाणी मिळावं यासाठी सुरू असलेले हे प्रयत्न स्तुत्य आहेतच, पण अडचणीच्या वेळेला माणुसकी दाखवून अडचणींवर मात करायला शिकवणारे आहेत यात शंका नाही.
पंतप्रधान नरेंद्र मोदी देशातल्या जनतेशी उद्या सकाळी अकरा वाजता मन की बात या आकाशवाणीवरून प्रसारित होणाऱ्या कार्यक्रमातून संवाद साधणार आहेत. या एकोणीसाव्या भागाचं प्रसारण आकाशवाणीच्या सर्व केंद्रांवरून, एफ एम आणि विविध भारतीच्या केंद्रांवरून प्रसारित होणार आहे. तसंच दूरदर्शनवरही या कार्यक्रमाचं प्रसारण होणार आहे.
संपूर्ण महाराष्ट्रात अपघात कमी करणं ही आपली प्राथमिकता असल्याचं केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी आज नागपुरात स्पष्ट केलं. नागपूर श्रमिक पत्रकार संघ आणि पत्रकार ट्रस्टच्या वतीनं आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते.
आज तक के किसी भी दंगों से ज़्यादा, आतंकवादी गतिविधियों से ज़्यादा, नक्सलिज्म गतिविधियों से ज़्यादा, सबसे ज़्यादा निरपराध लोगों की मृत्यु एक्सीडेंट्स में हुई है। और मेरे लिए ये इम्पोर्टेंट है कि मैं हमारे शहर को एक्सीडेंट मुक्त कैसे करूं। वैसे देश को हमने ये तय किया है कि मैं अपने पाँच साल में ये जो डेढ़ लाख मृत्यु होती है इसको कम से कम पचास परसेंट मैं कम करूंगा।
विदर्भातल्या जिल्हा बँकांचं पुनरुज्जीवन करून शेतकऱ्यांना कर्ज मिळण्यातल्या अडचणी दूर करण्यासाठी आपण प्रयत्न करणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. आपण फक्त नागपूर आणि विदर्भाच्या विकासासाठी नाही तर महाराष्ट्राच्या आणि देशाच्या विकासासाठी काम करत आहोत असंही त्यांनी स्पष्ट केलं. भारताच्या परकीय चलन गंगाजळीनं नवा उच्चांक गाठला आहे. पंधरा एप्रिलला संपलेल्या आठवड्यात भारताच्या परकीय चलन गंगाजळीत सुमारे तीन अब्ज तेहतीस कोटी अमेरिकन डॉलर्सची भर पडून तिनं तीनशे साठ अब्ज अमेरिकन डॉलर्सचा टप्पा ओलांडला आहे. रिझर्व्ह बँकेनं जाहीर केलेल्या प्रसिद्धीपत्रकात ही माहिती देण्यात आली आहे. सोन्याची गंगाजळी मात्र स्थिर राहिल्याचं बँकेनं म्हटलं आहे. त्यामुळे आंतरराष्ट्रीय नाणेनिधीकडून घेण्यात येणाऱ्या विशेष कर्जाची रक्कमही रोडावल्याची माहिती या पत्रकात देण्यात आली आहे. हवामान बदलासंदर्भातल्या पॅरिस करारावर केंद्रीय पर्यावरण मंत्री प्रकाश जावडेकर यांनी स्वाक्षरी केली. संयुक्त राष्ट्रांचे महासचिव बान की मून यांनी न्यूयॉर्कमध्ये बोलावलेल्या उच्चस्तरीय बैठकीत भारतासह एकशे सत्तरहून अधिक देशांनी या करारावर स्वाक्षऱ्या केल्या आहेत. आंतरराष्ट्रीय करारावर एका दिवसात जास्त देशांचा सहभाग ही ऐतिहासिक घटना असल्याचं बान की मून यांनी म्हटलं आहे. यापूर्वी मोटेगो खाडी संदर्भातल्या आंतरराष्ट्रीय करारावर एकशे एकोणीस देशांनी स्वाक्षरी केली होती. पंचावन्न टक्के हरितगृह वायूचं उत्सर्जन करणाऱ्या किमान पंचावन्न देशांनी या करारावर स्वाक्षरी केल्यानंतर तीस दिवसांनंतर हा करार लागू होईल. भारत कार्बन उत्सर्जन पस्तीस टक्क्यांनी कमी करेल तर जीवाश्मेतर इंधनापासून ऊर्जा निर्मितीत चाळीस टक्क्यांनी वाढ करेल असं प्रकाश जावडेकर यावेळी बोलताना म्हणाले. नवीनीकरणीय ऊर्जा कार्यक्रमात भारतानं एकशे पंच्याहत्तर गिगावॅट क्षमतेचं उद्दिष्ट ठेवलं असून त्यापैकी चाळीस गिगावॅटचं उद्दिष्ट साध्य केलं आहे अशी माहितीही त्यांनी दिली. हवामान बदलाच्या समस्येवर तोडगा काढण्यासाठी विकसित आणि विकसनशील देशांनी एकत्रित सुज्ञपणा दाखवायला पाहिजे असंही ते म्हणाले.
रेल्वे प्रवाशांना मदत मागणं सुलभ जावं यासाठी पुणे रेल्वे पोलिसांनी प्रतिसाद ॲप सुरू केलं आहे. रेल्वेतून प्रवास करताना प्रवाशांना येणाऱ्या अडचणी, महिला प्रवाशांची छेडछाड, सामानाची चोरी, बसण्याच्या जागेवरून भांडणं, मारामारी, दरोडा अशा प्रकारच्या गुन्ह्यांमध्ये या ॲपच्या माध्यमातून मदत मागवता येऊ शकेल. इंटरनेटशिवाय साधा संदेश पाठवला तरीही तो पुणे लोहमार्ग पोलिसांच्या दोन नियंत्रण कक्षांसह इतर एकूण अकरा अधिकाऱ्यांना मिळेल. संदेश पाठवणाऱ्या व्यक्तीची माहिती अक्षांश रेखांशावरून समजल्यानंतर तत्काळ घटनास्थळी मनुष्यबळ पाठवणं शक्य होईल, असं राज्याचे लोहमार्ग अप्पर पोलीस महासंचालक डी कनकरत्नम यांनी आज पुण्यात झालेल्या पत्रकार परिषदेत सांगितलं. वाचणं ही जगणं समजून घेण्याच्या क्रियेला चालना देणारी कृती. पुस्तकांचं हे महत्त्व अधोरेखित करण्यासाठी तेवीस एप्रिल हा विल्यम शेक्सपियर या प्रतिभावंत लेखक आणि नाटककाराचा जन्मदिवस जागतिक ग्रंथदिन म्हणून साजरा केला जातो.
पुस्तक म्हणजे संस्कृतीचा दस्तऐवज. पुस्तकाच्या पानात वाचकाला विश्वरूप दर्शन घडवण्याचं सामर्थ्य असतं. म्हणूनच वाचनाची कृती ही वाचकाचं रूपांतर करणारी असते. पुस्तक वाचताना आणि वाचून झाल्यावर वाचकात अनेक बदल घडत असतात. पुस्तक वाचणं हा एक सांस्कृतिक संवाद तर असतोच, पण त्याचबरोबर तो जैविक, भौगोलिक आणि राजकीय संवादही असतो. हा संवाद वाचकाला आणि लेखकालाही समृद्ध करणारा असतो. पुस्तक म्हणजे माणसाला माणसाशी, एका संस्कृतीला दुसऱ्या संस्कृतीशी जोडणारा सेतू. स्वतःहून भिन्न असलेल्या माणसांच्या सहवासात राहण्याची, त्यांना समजून घेण्याची अद्भुत क्षमता साहित्यातून वाचकाला मिळत असते. त्यामुळे वाचकाच्या आकलनाचं क्षितिज विस्तारतं. वाचन माणसाला संकटावर मात करण्यासाठी जिद्दीचे पंख देतं, परिस्थिती समजून घेण्याची क्षमता देतं, स्वतःला ओळखण्याची दृष्टी देतं. म्हणूनच आजच्या या पुस्तक दिनी आपल्या ग्रंथमित्रांबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याची गरज आहे.
जागतिक ग्रंथ दिनाच्या पार्श्वभूमीवर ग्रंथसंस्कृतीच्या महत्त्वाविषयी चर्चा करण्यासाठी ज्येष्ठ प्रकाशक आणि लेखक रामदास भटकळ आज आपल्या स्टुडिओमध्ये आले आहेत. भटकळ साहेब नमस्कार. साडेनऊच्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत.
नमस्कार.
आत्ताचं हे एकविसावं शतक आहे आणि या एकविसाव्या शतकामध्ये संगणकाला फारच महत्त्व आलेलं आहे. तर या संगणक युगात आपण आज जो हा जागतिक ग्रंथ दिन साजरा करतो त्याचं नेमकं काय महत्त्व आहे असं वाटतं?
हो, पहिली गोष्ट अशी की संगणक हे एक साधन आहे. आपण बोलतो ते ग्रंथांबद्दल आणि ग्रंथामुळे माणूस जे जे काही करू शकतो त्याच्याबद्दल, आणि त्यामुळं मग ते भुर्जपत्रावर आहे, कागदावर आहे, बोली ह्या पद्धतीनं आहे का संगणकावर आहे का आपल्या रिस्टवॉचवर येणार आहे किंवा ऑडिओ बुक आहे, यामुळे काही फरक पडत नाही. आपण बोलतो आहोत त्या ग्रंथसंस्कृतीबद्दल. त्यामुळे त्या कोणत्याही पद्धतीनं जरी तो ग्रंथ हा वाचकांपर्यंत किंवा श्रोत्यांपर्यंत किंवा प्रेक्षकांपर्यंत पोचणार असेल तरीसुद्धा आपण त्याचा विचार केला पाहिजे. आणि ती ग्रंथसंस्कृती ही वाढते आहे किंवा नाही आणि त्याला योग्य वळण कसं मिळेल याचा विचार हा अवश्य व्हायला पाहिजे.
बरं, आपण आता एकूणच वाचन संस्कृतीचा विचार व्हायला पाहिजे असं म्हणताय, तर हे जो वाचन संस्कृतीचा आज एकूणच ऱ्हास होतोय असं वाटतंय आपल्याला?
तर वाचन संस्कृती म्हणजे काय याच्यावर बरंचसं अवलंबून आहे. म्हणजे आता अगदी काही जण म्हणतात की पुस्तकांचे खप कसे आहेत, ते जर वाढत असतील तर वाचन संस्कृती आहे. तर इतक्या साधेपणानं आपल्याला विचार करता येणार नाही. वाचन संस्कृतीचे अनेक स्तर आहेत. हा त्यातला एक आहे पुस्तकांची विक्री, पुस्तकांची निर्मिती हा दुसरा आहे. परंतु सगळ्यात म्हणजे त्याला आपण आपल्या जीवनात महत्त्व किती देतो याला अधिक महत्त्व आहे. म्हणजे उदाहरणार्थ की लहान मुलांपासून की अरे ते पुस्तक वाचू नको, तू खेळायला जा, ही एक शक्यता आहे. किंवा तेही नको, तू सिनेमा बघ वगैरे, अशा पद्धतीनं ते प्रत्येकाला महत्त्व आहे. परंतु पुस्तकाचं महत्त्व आपण जाणतो की नाही, मग तो पुस्तक कुठल्याही पद्धतीनं असेल, मी तेव्हा सांगितल्याप्रमाणे, हा त्यातला एक महत्त्वाचा भाग आहे. दुसरा भाग आहे की ग्रंथालय, की ग्रंथालय ही आपण किती जपतो, तिथं आपण पुस्तकं नीट ठेवतो का, तिथं जे ग्रंथपाल असतात त्यांची आपण काळजी घेतो का, आणि तिथं जाण्याची सवय असते का. म्हणजे मला एक आठवण झाली की विश्राम बेडेकर ज्या वेळेला अध्यक्ष झाले तेव्हा त्यांना असं वाटलं की आपण आता साहित्य संमेलनाचे अध्यक्ष म्हणून काहीतरी गंभीरपणे विचार केला पाहिजे, म्हणून त्याने एका कॉलेजच्या लायब्ररीतनं काही पुस्तकं वाचायला आणली. आणि ते म्हणाले दोन दोन वर्षात ही पुस्तकं अत्यंत महत्त्वाची, ही दोन किंवा तीन जणांनी वाचल्याची नोंद आहे.
हम्म.
तर म्हणजे ते ग्रंथालय असूनही त्याचा उपयोग आपण करतो का.
हम्म.
त्यानंतर आणखीन एक महत्त्वाचा भाग म्हणजे पुस्तकाची परीक्षणं. आता मराठीत थोडीफार तरी येतात, परंतु इंग्रजी सगळ्या वृत्तपत्रांनी जवळजवळ ठरवून आज पुस्तकांची परीक्षणच येत नाहीत. आता हे काही ग्रंथसंस्कृती वाढत असल्याचं निदर्शक नाही.
हम्म.
मराठीत सुदैवानं तशी परिस्थिती अजून आलेली नाही, परंतु आपण काही त्याच्यापासून फार लांब आहोत असं मला वाटत नाही.
हम्म. बरं,
त्यामुळे ग्रंथसंस्कृतीत हे सगळे भाग आपण विचारात घेतले पाहिजे.
घेणं आवश्यक आहे. आपण आता ग्रंथसंस्कृतीच्या वेगवेगळ्या भागांचा विचार करतोय, तर ई बुक्स ही एक मध्यंतरी संकल्पना आली होती, परंतु तू मराठीत ती पाहिजे तेवढी रुजलेली नाही, तर त्याचं काय कारण असावं?
याचं कारण सांगणं कठीण आहे, परंतु तुम्ही हे मराठीत ती रुजलेली नाही हे निदान मान्य केलं ही माझ्या दृष्टीनं आनंदाची गोष्ट आहे. म्हणजे ती रुजावीत की नाही हा वेगळा मुद्दा आहे, परंतु रुजत नाहीत हेच आजचे तरुण मान्य करायला तयार नाहीत.
बर. हं.
त्यांना असं वाटतं की हा एक आणखीन एक पाच दहा वर्षाचा खेळ आहे आणि त्यानंतर पुस्तकंही जातीलच आणि सगळी पुस्तकं ही ई बुकच्या स्वरूपात, मग ती तुमच्या मोबाईलवर असतील, कम्प्युटरवर असतील, लॅपटॉपवर असतील, टॅबलेटवर असतील, पण अशा कुठल्या तरी पद्धतीनं ती वाचली जातील आणि printed book on paper will go. आणि त्याचं एक महत्त्वाचं कारण परत कागद म्हणजे त्यात मग वृक्षांची नासाडी वगैरे वगैरे अनेक त्याचे भाग आहेत, त्यामुळे ते व्हावं की नाही हा आपण मुद्दा तूर्त बाजूला ठेवू.
हं, हं.
परंतु आपल्या इथं आपल्या देशामध्ये निदान अशी होण्याची मला शक्यता दिसत नाही. याचं एक कारण किंवा एक पुरावा म्हणेन मी की आज इंग्लंड अमेरिकेमध्ये वर्तमानपत्रांचे खप म्हणजे विशेषतः कागदावर छापलेल्या वर्तमानपत्रांचे हे कमी होत आहेत.
हं.
मग तीस वर्तमानपत्र त्यांना ऑनलाईन मिळत असतील, परंतु ते खप कमी होत आहेत.
हं. हं.
आपला देश असा आहे की जिथं सगळ्या भाषामध्ये आणि सगळ्या स्तरावरील शहरामध्ये, गावामध्ये, खेड्यामध्ये सुद्धा हे वर्तमानपत्रांचे खप हे किंचित का होईना पण वाढत आहेत.
हं.
पुस्तकांचे वाढत नाहीत, तो वेगळा भाग आहे, परंतु निदान वर्तमानपत्रांचे खप वाचत म्हणजे त्यामुळं कुठंतरी अजूनही लोकांना प्रत्यक्ष वाचल्याशिवाय म्हणजे छाप्यात आला आहे म्हणजे ते बरोबर असणार, ही जी एक जुनी पद्धत होती ती कुठंतरी थोडीशी टिकलेली आहे असं मला वाटतं.
हं. हं, हं, हं. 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 बर.
आणि त्यामुळं निदान पुढच्या काही वर्षामध्ये मला नाही वाटत की ज्या अर्थानं आपण ग्रंथ मानतो त्या अर्थानं तो विसरला जाईल.
हं. हं. या संपूर्ण प्रक्रियेमध्ये प्रकाशक जो असतो त्याची सुद्धा अत्यंत महत्त्वाची अशी भूमिका असते. तर हे प्रकाशक मराठी वाचकांपर्यंत पोहोचतायत किंवा काही जर कमी पडत असतील तर नेमकं काय नक्की होतंय?
पोचत नाहीत हे आपण गृहीत धरायला हरकत नाही. आणि याचं एक कारण अर्थात इथं आपण मुख्यतः निकष हा विक्रीचाच मांडणार आहोत. आणि मी एकोणीसशे बावन्न साली पुस्तक प्रकाशनाला सुरुवात केली. या गेल्या साठ वर्षामध्ये विक्री ही निदान दसपट वाढायला हवी होती.
हं.
लोकसंख्या, साक्षरता आणि लोकांची क्षमता ही जर लक्षात घेतली तर जवळजवळ दसपट कमीत कमी हे, परंतु प्रत्यक्षात तसं न होता विक्री ही थोडीफार कमीच झालेली आहे.
उत्पन्न म्हणजे उत्पन्न म्हणजे आर्थिक उत्पन्न. हो. हं.
एखादा अपवाद आपण सोडू, काही पुस्तकं अशी आहेत की ज्यांची अफाट विक्री झालेली आहे आणि याउलट बरीचशी पुस्तकं अशी आहेत, अतिशय सुंदर पुस्तकं की ज्यांची म्हणजे दोनशे चारशे पाचशे प्रती खपल्या तरी हायसं वाटावं अशी परिस्थिती आहे.
हं.
त्यामुळं काहीतरी होऊन प्रकाशक, मी संपूर्ण प्रकाशन व्यवसायाबद्दल बोलतो आहे, हे वाचकांपर्यंत पोचायला कुठेतरी कमी पडत असावेत असं गृहीत धरायला हरकत नाही.
हं. हं.
आता ते का हा एक फार मोठा प्रश्न आहे, परंतु काहीतरी त्याबद्दल केलं पाहिजे. मी अनेक कारणं सांगू शकेन इतक्या वर्षाच्या अनुभवानंतर, तर सांगू का आता?
हं, हं.
<laughs> नाही, साधी गोष्ट अशी की लोकांपर्यंत पोचायला इतर कोणत्याही वस्तूपेक्षा पुस्तकाचे हे वेगळे प्रश्न आहेत.
नाही. हं.
पहिली गोष्ट की समजा टूथपेस्ट असेल तर ती टूथपेस्ट ही वारंवार घेतली जाते, मग त्याच्यावर तुम्हाला अधिक खर्च करणं परवडतं.
हं.
पुस्तक हे प्रत्येक पुस्तक वेगळं असतं, मग ते प्रत्येक पुस्तकासाठी तुम्हाला वेगळा खर्च करावा लागतो.
बरोबर.
दुसरी गोष्ट की बाकी सगळ्या वस्तू अगदी एम आर पी वगैरे सगळं लक्षात घेतलं तरीसुद्धा त्याची किंमत ही ती छापलेली असतेच असं काही नाही. म्हणजे अगदी पेट्रोलसारखी गोष्टसुद्धा मुंबईत जी त्याची किंमत असते ती पुण्याला असते असं नाही, परंतु पुस्तकाची किंमत ठरलेली असते.
नाही, बरोबर.
मग त्यात मध्ये मध्ये त्यात कितीही खर्च असू देत, पोस्टाचे असतील, रेल्वेचे असतील, एस टीचे असतील किंवा प्रत्यक्ष नेऊन देण्याचे असतील, हे सगळे खर्च कोणी लक्षात घेत नाही.
कारण ती छापलेलीच असते समोर. हं. म्हणजे प्रकाशकांची सुद्धा एक त्या दृष्टीने काही बाजू आहे असं आपण म्हणायला
म्हणजे म्हणजे काही ह्या काही ह्या कुठेही, म्हणजे हे इथंच नव्हे, जगभर हे सगळे प्रश्न पुस्तकाच्या बाबतीत विशेष आहेत.
सगळ्याकडे. अच्छा, बरोबर. आपल्या भारत देशाचा विचार केला तर आपली भारतीय संस्कृती, एकूणच भाषा संस्कृती हे अनेक आहेत, अनेक भाषा इथे आहेत. परंतु इतर भाषांचा विचार करताना मराठी जो लेखक आहे तो पूर्णपणे आपल्या या लेखनावर पूर्णपणे जगू शकतो एका अर्थाने, अशी स्थिती नाही आहे. तर ह्याचं काय कारण आहे?
ही खरी आहे आणि ती फार म्हणजे दुःखाची गोष्ट आहे. एक मला असं वाटतं की इतर बहुतेक राज्यामध्ये तिथली भाषा ही स्वीकारली गेलेली आहे. म्हणजे कलकत्ता हे जरी बहुभाषिक शहर असलं तरी तिथंसुद्धा बंगालीचा प्रभाव आहे. चेन्नईला तर विचारायलाच नको, केरळ, पंजाब, कुठेही.
हं.
महाराष्ट्र हा एकच असा आहे की ज्याच्यामध्ये त्याच्या त्या बहुभाषिकत्वामुळे आणि आपण जे कमर्शियल कॅपिटल ऑफ इंडिया म्हणतो त्यामुळे इथं ज्या लोकांची खरी सत्ता आहे ती इंग्रजाळलेली माणसं असल्यामुळं मराठीला फारसा वाव मिळालेला मला दिसत नाही.
हं. बरं बरं बरं. पण मग एकूणच आत्ताचा हा जो चंगळवाद आहे किंवा ज्याला जागतिकीकरण आपण असं म्हणू, तर या सगळ्या पार्श्वभूमीवर आपली वाचन संस्कृती टिकवण्यासाठी काय प्रयत्न नेमके होणं गरजेचं आहे असं वाटतं?
जागतिकीकरण आणि उदारीकरण हा एक फार मोठा प्रश्न आहे. त्यातला एक महत्त्वाचा भाग असा की चंगळवादामुळे ज्याला एक दिखाऊपणा आहे अशा गोष्टी ह्या चटकन स्वीकारल्या जातात.
बरोबर.
आणि जे महत्त्व म्हणजे आता आपण म्हणतो की लेखकाला इथं जगता येत नाही, क्रिकेटरला जगता येतं, हां, आणि इतर अनेक असे जे उद्योग आहेत की जे कमी लेखत नाही पण निदान जे साहित्य निर्माण करून अनेक वर्ष पिढ्यानपिढ्या आपल्याला काहीतरी महत्त्वाचं देणार आहेत त्यांना ते करता येत नाही आणि इतर अनेकांना करता येतं.
हं. हं, हं. करता येईल.
तर ही जी काही एक परिस्थिती निर्माण झालेली आहे त्याचा कुठेतरी या चंगळवादाशी संबंध आहे असं मला वाटतं.
हं. बरं, धन्यवाद भटकळ साहेब, आज आपण इथे आलात आणि आपले जे विचार व्यक्त केलेत त्याबद्दल सह्याद्री वाहिनीच्या वतीने आपले मनपूर्वक आभार. धन्यवाद.
धन्यवाद.
वळूयात उर्वरित बातम्यांकडे. पुण्यातल्या राष्ट्रीय चित्रपट संग्रहालयात विल्यम शेक्सपियर यांच्या चारशेव्या स्मृतिदिनानिमित्त शेक्सपियर ऑन स्क्रीन महोत्सव होत आहे. कालपासून या महोत्सवाला सुरुवात झाली असून तो सोमवारपर्यंत चालणार आहे. राष्ट्रीय चित्रपट संग्रहालय आणि English Language Teaching Institute of सिम्बॉसिसनं हा महोत्सव आयोजित केला आहे. सर्वश्रेष्ठ नाटककार शेक्सपियर यांच्या साहित्यकृतीवर आधारित चित्रपटांची मेजवानी रसिकांना मिळणार आहे. शेक्सपियरच्या कलाकृतींवर आधारित विविध भाषांमध्ये तयार करण्यात आलेल्या चित्रपटांच्या पोस्टरचं प्रदर्शनही भरवण्यात आलं आहे. विशेष म्हणजे असंच प्रदर्शन लंडनमध्येही भरवण्यात आलं आहे. या महोत्सवात Hamlet, Throne of Blood, Omkara, Ishqzaade, King Lear यासारख्या चित्रपटांचा आस्वाद रसिकांना घेता येणार आहे. आगामी रिओ ऑलिम्पिकसाठी भारतीय क्रीडा चमूचा सदिच्छा दूत म्हणून आज अभिनेता सलमान खान याची निवड झाली. ऑलिम्पिक मुष्टियुद्ध पदक विजेती एम सी मेरीकोम, हॉकी कर्णधार सरदार सिंग आणि नेमबाज अपूर्वी चंडेला यांच्या उपस्थितीत नवी दिल्लीत सलमान खानच्या निवडीची घोषणा करण्यात आली. भारतीय ऑलिम्पिक संघटनेच्या I O S Sports and Entertainment या अधिकृत जनसंपर्क एजन्सीनं सलमानच्या नावाची शिफारस केली होती. या स्पर्धेसाठी दूत म्हणून आपली निवड होणं हा आपला सन्मान असल्याची प्रतिक्रिया सलमान खाननं व्यक्त केली आहे. भारताची सानिया मिर्झा आणि स्वित्झर्लंडची मार्टिना हिंगिस या जोडीनं जर्मनीत होत असलेल्या पोर्शे टेनिस ग्रांप्री स्पर्धेच्या अंतिम फेरीत प्रवेश केला आहे. या जोडीनं उपांत्य फेरीत जर्मनीच्या सॅबिन लिस्की आणि झेक रिपब्लिकच्या लुसी साफारोवा यांचा पराभव केला. हवामान. अरुणाचल प्रदेशातल्या तवांग परिसरात गेले तीन दिवस पडत असलेल्या पावसानं ठिकठिकाणी पूरस्थिती निर्माण झाली आहे. या भागात भूस्खलन होऊन बळी गेलेल्यांची संख्या अठरा अठरावर पोहोचली आहे. तर दुसरीकडे देशातल्या काही भागात उष्णतेची लाट कायम असून येत्या काही दिवसात त्यात वाढ होण्याची शक्यता आहे. ओदिशात आज बेचाळीस अंश सेल्सिअस इतकी तापमानाची नोंद झाली. राज्यातही तापमानात वाढ झाली असून उन्हाची काहिली वाढली आहे. राज्यात सर्वाधिक तापमानाची नोंद चंद्रपूर जिल्ह्यातल्या ब्रह्मपुरी इथं सेहेचाळीस अंश सेल्सिअस इतकी झाली. येत्या छत्तीस तासात विदर्भात तुरळक ठिकाणी उष्णतेची लाट येण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. याच काळात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहील असा हवामान खात्याचा अंदाज आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई कमाल तेहतीस, किमान सव्वीस, नागपूर बेचाळीस आणि चोवीस, पुणे छत्तीस आणि वीस, औरंगाबाद एकोणचाळीस आणि तेवीस, नाशिक पस्तीस आणि वीस, कोल्हापूर छत्तीस आणि एकवीस, रत्नागिरी तेहतीस आणि तेवीस, सोलापूर एक्केचाळीस आणि पंचवीस आणि अमरावती कमाल एकोणचाळीस आणि किमान चोवीस अंश सेल्सिअस.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. देशातली दुष्काळ स्थिती महिना ते दीड महिना कायम राहणार, हवामानशास्त्र विभागाकडून स्पष्ट. अवर्षणग्रस्त भागातल्या शेतकऱ्यांसाठी कल्याणकारी ठरणाऱ्या विधेयकाचा विचार करा, राष्ट्रपतींची संसदेकडे शिफारस. दुष्काळाशी सतत सामना करणाऱ्या मराठवाड्यासाठी लघु, मध्यम आणि दीर्घकालीन योजनांची गरज, एकनाथ खडसे. मन की बात कार्यक्रमाद्वारे पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या आकाशवाणीवरून साधणार देशवासियांशी संवाद. संपूर्ण महाराष्ट्रात अपघात कमी करायला आपली प्राथमिकता असल्याचं नितीन गडकरी यांचं नागपुरात प्रतिपादन. भारताच्या परकीय चलन गंगाजळीनं गाठला नवा उच्चांक. आणि रिओ ऑलिम्पिकसाठी सलमान खान भारतीय क्रीडा चमूचा सदिच्छा दूत. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूयात उद्या सकाळी साडेआठ वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.